नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशभरातील शेतकरी सध्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहार दौऱ्यावर असताना या योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार हप्ता? केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार देशातील सुमारे 13 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाईल. मात्र याआधी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. ईकेवायसी पूर्ण करणे अनिवार्य. पीएम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ईकेवायसी प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. जर ईकेवायसी पूर्ण केली नसेल तर शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. ईकेवायसी कशी करावी? पहिला पर्याय, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन OTPच्या मदतीने प्रक्रिया पूर्ण करणे. दुसरा पर्याय, जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर CSC ला भेट देऊन ईकेवायसी करून घेणे. जमिनीची पडताळणी आवश्यक. ईकेवायसी सह शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीची पडताळणी पूर्ण करणे आवश्यक आहे. जर ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केली नाही तर हप्ता खात्यात जमा होणार नाही. योजनेत करण्यात आलेले महत्त्वाचे बदल. एका कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी सर्वांना वेगवेगळा लाभ मिळणार नाही. फक्त एकाच सदस्याला या योजनेचा फायदा मिळेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. जे शेतकरी वरील सर्व प्रक्रिया पूर्ण करतील त्यांना 24 फेब्रुवारी 2025 रोजी 19वा हप्ता मिळेल. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी वेळेत ईकेवायसी आणि जमीन पडताळणी पूर्ण करावी, जेणेकरून बँक खात्यात हप्ता जमा होण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. तुमच्या माहितीसाठी अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि गरजेच्या सर्व प्रक्रियांना त्वरित पूर्ण करा.